नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या लोककला असोत, ग्रामीण संस्कृती असो अथवा आदिवासी लोककला असो, ही लोककला येणाऱ्या काळामध्ये नव्या पिढीसाठी आदर्श म्हणून टिकून जावी यासाठी अनेक जण प्रयत्नशील आहेत. वर्षानुवर्षे चालत आलेली ग्रामीण संस्कृती, तिच्यात येणाऱ्या काळामध्ये होणारे बदल हे सर्व लक्षात घेऊन अनेक जण ही लोककला जपण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दसऱ्याच्या निमित्ताने रावणाचे दहन करण्यापेक्षा दुर्गुण असलेल्या राक्षसाचे दहन करा असे म्हटले जाते. नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणा तालुक्यातील रावणाची ताटी नाचवण्याची एक प्रथा आहे. गेल्या 50 वर्षांपासून या भागातील आदिवासी बांधवांनी ही प्रथा परंपरा जपतानाच ही लोकसंस्कृती पुढे नेत संपूर्ण भारतामध्ये एक वेगळी ओळख उभी केली आहे. अनोखी परंपरा, कला संस्कृतीचे संवर्धन आणि जतन ह्या निमित्ताने करण्यासाठी या भागातील माजी सैनिक शिवराम चौधरी हे गेले 50 वर्ष प्रयत्न करत आहेत. ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये रावणाची ताटी नाचवण्याची जी प्रथा आहे, ही प्रथा पुढे नेत असतानाच या संस्कृतीला जपण्यासाठी, तिला राजश्रय मिळवण्यासाठी शिवराम चौधरी गेल्या अनेक वर्षांपासून ही लोककला टिकून ठेवत आहेत. सुरगाणा तालुक्याच्या अतिदुर्गम भागातील पिंपळसोंडपैकी उंबरपाडा हे एक अगदी छोटे 200 ते 250 लोकवस्तीचे गाव. महाराष्ट्र आणि गुजरात सीमेलगत असलेल्या ह्या गावामध्ये शासनाचा पाहिजे तसा विकास अजूनही पोचलेला नाही. अजूनही या भागातील ग्रामस्थांना मोबाईलची रेंज मिळवण्यासाठी अनेकदा कुठेतरी डोंगरावर जावं लागते.
काळानुसार बदलत असलेली संस्कृती, लोककला ह्या सगळ्या जतन करून ठेवण्यासाठी येथील शिवराम चौधरी यांचे प्रयत्न नक्कीच समाजासाठी किंबहुना आदिवासी लोकसंस्कृती टिकवण्यासाठी एक वारसा म्हणून यांचे नाव आवर्जून घेतले जाते.
जे पदाधिकारी आले त्यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मंचावरती यायचं आहे. पिंपळगाव बसवंत येथील काही वर्षापूर्वी बंद केलेले रावण दहन हे समाजकंटकांनी जाणून बुजून 3 वर्षापूर्वी एकदा दहन केले होते, पण आपल्या आदिवासी महात्मा रावण फिल्म फाउंडेशन व आदिवासी मुलगुलाम सेना यांच्यातर्फे पिंपळगाव सरपंच वाडीवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. खरं तर ही परंपरा बंद झाली पाहिजे, पण पुन्हा ती फोफावत आहे. मित्रांनो, हे एकाच बंद होणार नाही, कारण हे षडयंत्र एका दिवसाचं नाहीये. तेव्हा आपले प्रयत्न सुरू ठेवावे. नक्कीच आपल्या प्रयत्नाला कधीतरी यश आल्याशिवाय राहणार नाही. आज नाही तर उद्या कधीतरी ही परंपरा बंद होईल आणि आपला जो काही महात्मा रावण आहे या महात्मा रावणाचं होणारं दहन हळूहळू थांबेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करूया. या ठिकाणी विकी मुंजे रावण फाउंडेशन ज्यांनी घराघरापर्यंत रावण पोहोचवण्याचं काम केलं त्या.
माजी सैनिक शिवराम चौधरी हे गेल्या 50 वर्षांपासून दसऱ्याच्या दिवशी रावणाच्या ताटीची म्हणजेच मुखवट्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करतायत. याच पाड्यावर तातापानी माता कंसारा ह्या नावाने आदिवासी कलापथकाची निर्मिती झालेली असून वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये या कलापथकाचा नेहमीच सहभाग राहिलेला आहे. शिवराम चौधरींनी बनवलेले मुखवटे दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या मंचावर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने यापूर्वी नाचवले गेले आहेत. शिवराम चौधरी हे बोहाड्याचे सोंगे हुबेहूब तयार करतात. त्यांनी केलेल्या मुखवट्यांची दखल आघाडीचा नायक बिग बी अमिताभ बच्चन यांनी घेतली आणि गुजरात शासनाच्या पर्यटन विकास महामंडळाने केलेल्या जाहिरातीमध्ये या मुखवट्यांचा वापर केला गेला. बिग बी अमिताभ बच्चन यांनी शिवराम चौधरी यांच्या ह्या कलाकृतीचे कौतुक केले.
पंचमुखी आहे हे, वीस रुपयाची ताटी आहे. नाना सर, इधर से आइए.
जवळ ये सर.
शूट करा, फोटो हे घ्या, फोटो घ्या.
आदिवासी संस्कृतीचे जतन व्हावे, या वस्तूंचे संवर्धन व्हावे, यासाठी शिवराम चौधरी नेहमीच प्रयत्नशील आहेत. शिवराम चौधरी यांच्याकडे बोहाड्यातील 100पेक्षा जास्त कलाकृती तयार आहेत. या वस्तूंच्या जतन करण्याकडे शासनाने लक्ष द्यावे, त्या सुरक्षित ठेवता याव्यात यासाठी सांस्कृतिक कला केंद्राची उभारणी व्हावी अशी अपेक्षा शिवराम चौधरी यांनी व्यक्त केली. आदिवासी भागामध्ये दरवर्षी होळी सणानंतर बोहाडा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. ह्या काळात रामायण महाभारतातील सर्वच मुखवटे नाचवले जातात. त्यात मानाच्या रावणाची ताटी नाचवणे हे मुख्य आकर्षण असते. पूर्वी आदिवासी समाजामध्ये अशा संस्कृतीच्या निमित्ताने वेगवेगळे कलाप्रकार सादर केले जायचे, परंतु कालांतराने कलाकारांची संख्या कमी होत गेली आणि ही संस्कृती जतन करण्यासाठी पुढाकार घेणारे हात कमी पडले. मात्र शिवराम चौधरी यांनी ही कला जतन करत येणाऱ्या काळामध्ये नव्या पिढीने याची जबाबदारी घ्यावी याच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आदिवासी समाजातील लोककला, लोकसंस्कृती तसेच आदिवासी बांधवांनी तयार केलेल्या वस्तूंचे संवर्धन होण्यासाठी शिवराम चौधरी यांचे सुरू असलेले प्रयत्न नक्कीच समाजाला अभिमान वाटावा असेच आहेत.
पर्यटन विकास महामंडळातर्फे या ठिकाणी नाशिक महोत्सव भरवला गेलेला आहे आणि या ठिकाणी पिंपळसोंड या ठिकाणी आज मी गेल्या मागच्या 3 ते 4 तासापासून या ठिकाणी थांबलेली आहे. या ठिकाणच्या कलाकृती, या ठिकाणचं जे काही महोत्सव आहे, याच्यामधलं जे काही आपली जी सांस्कृतिक परंपरा जी आहे ती या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे सादर या ठिकाणी केलेली आहे. याच्यामध्ये नृत्य असेल, आदिवासी नृत्य असेल, आदिवासी खाद्य संस्कृती असेल, या ठिकाणी आदिवासींचं ज्या काही पेहराव असतो या वेगवेगळ्या पेहरावांचं या ठिकाणी खूप सुंदरपणे प्रदर्शन आणि या ठिकाणी ते सगळं बघायला मिळालं आहे. आणि खरोखर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती असा एक आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि मी बघितलं की खरोखर मी एक अर्धा तास थांबून या ठिकाणी जाणार होते, पण मी माझे 3 ते 4 तास कसे या ठिकाणी गेले मला कळलं नाही. असं सुंदर आणि आपल्याला खिळवून ठेवणारा असा महोत्सव आहे. नक्कीच मी सगळ्यांना या महोत्सवाच्या निमित्ताने माझ्या आदिवासी बांधवांना मनापासून शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी जे पण काही विकास कामं झालेली आमदार नितीन भाऊ पवार यांच्या माध्यमातून आणि जी काही विकास कामं व्हायची आहेत, आता तातापाणीला पण या ठिकाणी आम्ही भेट दिली, एकदम विकसित असं पर्यटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि जी काही मागणी आहे या ठिकाणी तीच नक्कीच रस्ते असतील, वीज असतील किंवा पर्यटन म्हणून आपल्याला कुठे विकास करायचा असेल ते नक्कीच या संस्कृतीचं जतन करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून आपण त्याच्यासाठी प्रयत्नशील राहू. आणि मी सगळ्यांना परत एकदा या महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सैनिक शिवराम चौधरी यांनी रावणाची ताटी जतन करून ठेवली आहे. आदिवासी बांधव लग्नामध्ये किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये रावण चाळ्यावर सुंदर नाचकाम करतात. दसऱ्याच्या दिवशी रावणाच्या ताटीची मनोभावे पूजा केली जाते. एकीकडे रावणाला दुष्ट समजले जाते, अहंकार, अनिष्ट प्रथा या वाईट गोष्टींचे प्रतीक मानले जात असले तरी आजही उंबरपाडा, पिंपळसोंडसारख्या अतिदुर्गम आदिवासी भागात रावणाला आदर्श मानले जाते. भविष्यात या भागामध्ये या निमित्ताने ह्या लोकसंस्कृतीचे जतन करण्यासाठी येथील समाजबांधव नक्कीच पुढे येतील असाही आशावाद शिवराम चौधरी व्यक्त करतात. आदिवासी लोककला साता समुद्रापार नेण्यामध्ये अनेकजण आपली भूमिका बजावत आहेत. या सगळ्यांना राजाश्रय मिळावा याच्यासाठी शिवराम चौधरी यांचे प्रयत्न सुरू आहेत.
आदिवासी समाजातील लोककला, आदिवासी संस्कृतीचे जतन आणि संवर्धन यासाठी शासन स्तरावर भविष्यामध्ये प्रयत्न केल्यास नक्कीच ही लोककला पुन्हा एकदा ऊर्जितावस्थेत आणण्यामध्ये शासनाचे मोलाचे योगदान ह्या निमित्ताने असणार आहे. आदिवासी समाजातील जुन्या चालीरीती, परंपरा टिकून ठेवण्यासाठी समाजातील युवकांनीही पुढे आलं पाहिजे, असंही शिवराम चौधरी म्हणतात. अनेक ठिकाणी आदिवासी समाजातील वेगवेगळ्या सेवाभावी संस्था, संघटना यांच्यामार्फत ही लोककला जतन करून ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये नव्या पिढीसाठी आदिवासी समाजातील मुखवटे तयार करणं असो किंवा काही सांस्कृतिक वेगवेगळे विषय असोत, लोककला असो, ह्या लोककलेला एका वेगळ्या वळणावर नेण्यासाठी स्वतंत्र कला केंद्राची निर्मिती ही काळाची गरज असल्याचे शिवराम चौधरी सांगतात. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुरगाणा. धन्यवाद.